नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आताच्या तासामध्ये आपण मुंबई पोलीस भरतीचे PYQ बघणार आहोत, जे दोन हजार पंचवीस मध्ये आलेले आहे. या पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण दोन व्हिडिओ अपलोड केलेले, त्यामध्ये सुद्धा मुंबई पोलीस भरतीचे PYQ बघितलेले. आता त्याच प्रश्नपत्रिकेतले समोरचे प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या शब्दाचे लिंग ओळखायचे आपल्याला. सॉरी, शब्द दिला होता गायरान. शब्द काय दिलेला होता? गायरान. शब्द दिलेला आहे गायरान. शब्द कोणता दिलेला आहे? गायरान. ठीक आहे, शब्द जो दिलेला आहे तो होता गायरान दिलेला. आता गायरान या शब्दात आपल्याला लिंग ओळखायला सांगितलंय. पहिला पर्याय दिलेला होता पुल्लिंग, दुसरा पर्याय दिलेला होता स्त्रीलिंग. पहिला पर्याय पुल्लिंग, दुसरा पर्याय स्त्रीलिंग, तिसरा पर्याय नपुसकलिंग आणि चौथा पर्याय उभयलिंग. आता गायरान हा जो शब्द आहे तो आहे समासिक शब्द. कोणता शब्द आहे? समासिक शब्द. आणि समासिक शब्दाचं जे लिंग ओळखले जातं ते ओळखलं जातं त्या समासिक शब्दामध्ये असणाऱ्या दुसऱ्या शब्दावरून. आता यामध्ये दोन शब्द आहे. पहिला शब्द आहे गाय, ठीक आहे, आणि दुसरा शब्द आहे रान. ठीक आहे, पहिला शब्द गाय, दुसरा शब्द रान. आता मग जे दुसऱ्या शब्दाचं लिंग असेल त्यावरूनच आपण काय ठरवणार, त्या संपूर्ण समासिक शब्दाचं लिंग ठरवणार. मग दुसरा शब्द आहे रान, आपण काय म्हणणार मग? ते रान म्हणतो. म्हणताना काय म्हणतो? ते रान. म्हणून ते म्हणल्यामुळे तो शब्द रान हा शब्द काय झाला? नपुसकलिंगी झाला. म्हणून संपूर्ण गायरान या शब्दाचं लिंग कोणतं येणार? तर नपुसकलिंग येणार. ठीक आहे, समासिक शब्दाचं लिंग कोणत्या शब्दावरून ओळखायचं? तर दुसऱ्या शब्दावरून ओळखल्या जातं. ठीक आहे, मग गायरान या शब्दाचं जे लिंग येणार ते येणार पर्याय क्रमांक तीनचा असणारा जो पर्याय आहे तो म्हणजे नपुसक लिंग. हे त्याचं काय येणार? उत्तर येणार. गायरान या शब्दाचं लिंग काय येणार मग? नपुसक लिंग. आणखी उदाहरण बघायचं झालं तर बघा स्त्रीलिंगी शब्दाचं एखादं उदाहरण बघू. पुरणपोळी. काय? पुरणपोळी. आता यामध्ये बघा दुसरा शब्द काय आहे? पोळी आहे. आपण काय म्हणणार? ती पोळी. म्हणून ती म्हणल्यामुळं काय झाला? स्त्रीलिंगी शब्द झाला. म्हणून पुरणपोळी या शब्दाचं लिंग काय येणार? स्त्रीलिंग येणार. बरोबर आहे. त्यानंतर आता पुल्लिंगाचं एखादं उदाहरण सांगतो. जसं भाजीपाला म्हटलं, काय म्हटलं? भाजीपाला. आता यामध्ये दुसरा शब्द काय? पाला आहे. दुसरा शब्द काय आहे? पाला आहे. मग आपण म्हणणार तो पाला. म्हणून भाजीपाला या शब्दाचं लिंग काय झालं? पुल्लिंग. जर पाला पुल्लिंगी म्हणून भाजीपाला संपूर्ण शब्दच काय आहे? पुल्लिंगी आहे. ठीक आहे.
हा प्रश्न समजला असेल पहिला. मग गायरान या शब्दाचं लिंग काय येणार? नपुसक लिंग. बघा दुसरा जो प्रश्न आहे तो बघा, दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखायला सांगितलेला आहे. दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखा. शब्द दिलेला आहे पुस्तके. शब्द कोणता दिला? पुस्तके. या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची सांगितली. पहिला पर्याय दिला चतुर्थी, दुसरा पर्याय दिला प्रथमा, तिसरा पर्याय दिला तृतीया आणि चौथा पर्याय दिला पंचमी. हे चार पर्याय दिलेले आहेत. आता पुस्तके हा जो शब्द आहे, हे जे आहे हे पुस्तक या नामाचं फक्त अनेक वचन आहे. पुस्तक या नामाचं काय आहे? अनेक वचन आहे. ठीक आहे, पुस्तके हे काय आहे? पुस्तक या नामाचं अनेक वचन आहे. यामध्ये पुस्तके या नामाला कुठलाही पर्याय जो <clears throat> प्रत्यय आहे तो लागलेला नाही आहे. पुस्तके याला या नामाला कुठलाही किंवा शब्दाला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही. प्रत्यय लागलेला नाही म्हणजे त्याचा अर्थ काय झाला? पुस्तक या शब्दाची विभक्ती काय झाली? प्रथमा झाली. ठीक आहे, मग पुस्तक या शब्दाची विभक्ती काय झाली? प्रथमा. काही जणांचा गैरसमज होतो की इथं कवर एक मात्रा असल्यामुळं ए बरोबर आहे, म्हणून ते काय करतात? ने ए शी म्हणजे तृतीया उत्तर मारतात. ते चुकीचं आहे दादा, तसं नाही. नामाचं मूळ रूप आणि त्याचं अनेक वचन जर असेल, अनेक वचन झालं म्हणजे त्याला प्रत्यय लागला का? नाही. एक वचन आणि अनेक वचनाचं रूप सोडून इतर कुठल्या याला अक्षर लागलं तरच तो प्रत्यय आहे, नाही तर प्रत्यय नाही. ठीक आहे, नाहीतर एखाद्याच्या शेवटी जसं मात्रा आला ये येतंय, बरोबर आहे की नाही, त्यानुसार ठरवायचं नाही. पहिलं एक वचन अनेक वचन चेक करायचं. ठीक आहे, त्याच्यावरून त्याला प्रत्यय लागला की नाही ते ठरवायचंय. चतुर्थी विभक्ती, पहिला पर्याय होता चतुर्थी. मग चतुर्थी मध्ये तुम्हाला माहिती की चतुर्थीचे प्रत्यय काय दादा? सलाते सलानाते, एक वचनात सलाते अनेक वचनात सलानाते. त्यानंतर बघा तृतीयाचे प्रत्यय काय? ने ए शी, त्यानंतर अनेक वचनात नी शी. पंचमीचे एक वचनात बी सारखे अनेक वचनात बी सारखे, बरोबर एक नाही. ऊन हुन, एक वचनात तेच आहे अनेक वचनात तेच आहे. कोणते तर ऊन ऊन हे काय पंचमीचे प्रत्यय आहे. ठीक आहे, आणि प्रथमा विभक्तीला कुठलेच प्रत्यय नाही. ठीक आहे, चला बघा समोरचा. आणि प्रथमाचा कारक अर्थ काय? कर्ता आहे. पंचमीचा कारक अर्थ काय? अपादान आहे. अपादान म्हणजे काय? दुरावा किंवा वियोग. तृतीयाचा कारक अर्थ काय? करण. करण म्हणजे काय? साधन. त्यानंतर चतुर्थीचा कारक अर्थ काय? संप्रदान. संप्रदान म्हणजे काय? दान किंवा भेट. ठीक आहे, हाही प्रश्न समजला असेल. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला की ज्या खालील दिलेल्या शब्दापैकी ज्या शब्दाचं काय होऊ नाही शकत, सामान्य रूप होऊ नाही शकत असा शब्द तुम्हाला <coughs> ओळखायचं आहे. ठीक आहे, मग आता विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी काय होतं, नामाच्या रूपात बदल होतो, त्यालाच आपण काय म्हणतो, सामान्य रूप. मग ज्या शब्द विभक्ती प्रत्यय लागताना ज्या शब्दाच्या रूपात बदल होत नाही, विभक्ती प्रत्यय लागण्या अगोदर त्या शब्दाच्या रूपामध्ये काय आहे, बदल होत नाही, तो शब्द आपल्याला शोधायला सांगितला. बघा आता जर आपण झाड या नामाला किंवा शब्दाला विभक्ती प्रत्यय लावायचा म्हणलं की त्याच्या रूपात बदल होतो का पहा. आपण जर म्हणतो, आपण काय म्हणतो, झाडाला फुले लागली. ठीक आहे, मग झाडचं बरोबर आहे, ला हा विभक्ती प्रत्यय आणि झाड हे मूळ रूप आहे. मग विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी झाड या नामाच्या रूपात बदल झाला, झाडचं झाडा, मग या सामान्य रूप झालं याचं, मग हा पर्याय येणार का उत्तर नाही, हाही प्रश्न नाही. तसंच सिंह आपण म्हणतो, सिंहाने, बरोबर आहे की नाही, सिंहाने हरणीला मारले असं जर म्हटलं, बरोबर आहे की नाही. मग सिंह ने प्रत्यय लागण्यापूर्वी सुद्धा सिंह नामाच्या रूपात बदल झाला. ठीक आहे, म्हणजे याचाही सामान्य रूप होतोय, झाडचंही सामान्य रूप होतोय. परंतु तिसरा पर्याय बघा की तो तिसरा पर्याय, आता फोटो आपण म्हणतो फोटोला हार घाला, ठीक आहे, फोटोला हार घाला किंवा फोटोला साफ करा. ठीक आहे, आता ला हा विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी फोटो या नामाच्या रूपात काही बदल झाला का नाही, फोटोचा फोटोच राहतो, म्हणजे याच्या नाव रूपात बदल होत नाही, म्हणजेच काय, फोटोचं सामान्य रूप होत नाही. आणि आपल्याला तेच विचारलं होतं की खालील पर्यायापैकी सामान्य रूप न होणारा शब्द कोणता, तर मग उत्तर काय येणार, फोटो. उत्तर काय येणार, फोटो, कारण की फोटोचं सामान्य रूप होत नाही. ठीक आहे, चौथा पर्याय होता मुलगी, मुलगीचं सामान्य रूप होतं मुली. ठीक आहे, त्यानंतर बघा समोरचा प्रश्न, दिलेल्या शब्दाचा सामान्य रूपाचा पर्याय निवडा. दिलेल्या शब्दाचा सामान्य रूपाचा पर्याय निवडा. शब्द दिला होता आपल्याला उंदीर. ठीक आहे, उंदीर या नामाचा आपल्याला सामान्य रूप काय होईल हे विचारलंय. ठीक आहे, उंदीर या नामाचं सामान्य रूप काय होईल हे विचारलं. ठीक आहे, मग बघा आपण म्हणतो उंदरांना पकडा, ठीक आहे, किंवा उंदरांनी हैदोस घातला. ठीक आहे, मग उंदरांनी, मग यामध्ये विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी उंदीरचं काय होतं, उंदरा होतं. काय होतं, उंदीरचं उंदरा होतं. म्हणजे इथं पर्याय कुठला, तर पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय झालं, अचूक उत्तर झालं. उंदीर या नामाचं अनेक वचन काय होतं, उंदरा होतं. ठीक आहे, मग आणखी एकामध्ये पर्याय होता उंदीर. तर आता उंदीरचं उंदीर काय बघा, उंदीरचं अनेक वचन होताना अनेक वचन होतं का नाही, त्याच्या रूपात काहीच बदल होत नाही. उंदीरचं अनेक वचन होताना त्याच्या रूपात काहीच बदल होत नाही, उंदीरचं उंदीरच राहतं. ठीक आहे, त्यानंतर बघा या दोघांचा काहीच संबंध नाही, उंदीरा, बरोबर आहे की नाही. उंदीर या नामाचं अनेक वचन उंदरा होतं, सॉरी उंदीर या नामाचं सामान्य रूप काय होतं तर उंदरा होतं, आणि उंदीर या नामाचं अनेक वचन उंदीरच, बरोबर आहे की नाही, काय होतं, उंदीरच राहतं. आता इथं विलांटीचा फरक आहे, बरोबर आहे, जे इथला उंदीर असेल तोच इथं राहणार. ठीक आहे, डोक्यात ठेवा.
समोरचा प्रश्न, खालील वाक्यातील क्रियापद ओळखायचंय. तू त्या राजपुत्राला वर, तू त्या राजपुत्राला वर, यातला क्रियापद असणारा शब्द ओळखायला सांगितला आपल्याला. पर्याय पर्याय पहिला पर्याय दिलेला आहे त्या, दुसरा पर्याय दिलेला आहे राजपुत्राला, तिसरा पर्याय वर आणि चौथा पर्याय तू. मग यामध्ये क्रियापदाचा काम करणारा शब्द कोणता आहे तर तो आहे वर. कोणता आहे? वर हा शब्द काय करतो? क्रियापदाचं काम करू राहिला. आता वर हा जो शब्द आहे मूळचा जर म्हटलं तर ते क्रियाविशेषण आहे. काय आहे? वर हा शब्द काय? मूळचा क्रियाविशेषण आहे. त्यानंतर जर बघितलं तुम्ही, <clears throat> आपण जर असं म्हटलं झाडावर, ठीक आहे, आपण म्हणतो ना पक्षी झाडावर बसला. आता यामधलं जे वर आहे ते झालं शब्दयोगी अव्यय, कारण की एखाद्या नामाला जर वर खाली मागे पुढे शब्द जोडून आले तर त्याची जात काय राहणार? शब्दयोगी अव्यय राहणार. आणि याचाच वापर जर प्रत्यय लावून एखाद्या नामाबद्दल माहिती सांगण्यासाठी केला, जसं जर म्हटलं वरचा मजला, ठीक आहे, मग या वरचा यामधला वरचा जो शब्द आहे त्याची जात काय राहणार तर विशेषण राहणार. काय राहणार? विशेषण, अव्यय साधित विशेषण राहणार. ठीक आहे. आणि ना जर म्हटलं दशरथाने कैकेयीला दोन वर दिले, या वाक्यामध्ये वर काय तर ते एक नाम आहे, ते काय आहे? नाम. ठीक आहे. त्यानंतर बघा आता तू त्या राजपुत्राला वर, आता यामध्ये तू आहे बरोबर आहे का? तू हे काय तर सर्वनाम आहे, तू हे काय सर्वनाम आहे. त्यानंतर राजपुत्राला हे विभक्ती रूप आहे, राजपुत्राला हे काय विभक्ती रूप आहे. ठीक आहे, ला हा विभक्तीचा प्रत्यय. चला समोरचा प्रश्न, दिलेल्या पर्यायातील तत्सम शब्द निवडा. कोणता शब्द? तत्सम. आता तत्सम शब्द कशाला म्हटले जातं तर संस्कृत मधून जसेच्या तसे मराठीत जे शब्द आले त्याला म्हणायचं तत्सम शब्द. संस्कृत मधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दाला काय म्हणणार? तत्सम शब्द. मग आता पर्याय दिला होता पिता, दुसरा पर्याय सासू, तिसरा पर्याय खुळा आणि चौथा पर्याय रेडा. तर यामधला तत्सम शब्द जो आहे तो आहे पिता. ठीक आहे, पिता, कन्या, पुत्र, बरोबर आहे, राजा, हे काय तर तत्सम शब्द आहे. कोणते? तत्सम शब्द. ठीक आहे, मग तत्सम शब्द कोणता? पिता. आता दुसरा पर्याय जो दिलेला होता सासू, सासू हा काय तर तद्भव शब्द आहे. सासू हा काय तद्भव शब्द आहे. आता तद्भव कशाला म्हटलं जातं? संस्कृत मधून मराठीत येताना ज्यांच्या रूपात बदल होतो त्या शब्दांना म्हटलं जातं तद्भव शब्द. त्यानंतर बघा खुळा आणि रेडा हे जो हे जे दोन शब्द आहे ते देशी शब्द आहे. खुळा सुद्धा देशी आणि रेडा सुद्धा देशी. त्यानंतर बघा समोरचा प्रश्न, त्याने चांगला अभ्यास केला या वाक्यातील कर्म ओळखा.
काय ओळखायचंय? कर्म. पर्याय दिला होता त्याने, दुसरा पर्याय चांगला, तिसरा पर्याय अभ्यास आणि चौथा पर्याय केला. तर आपल्याला यामध्ये पहिला धातू शोधावा लागेल आणि त्यावरून कर्म शोधता येईल. आता केल्यामध्ये केला यामध्ये जे धातू आहे तो आहे कर. कोणता आहे? कर. मग अभ्यास करणारा कोण आहे? तर तो आहे, म्हणजे ठीक आहे. आणि केलेला काय तर अभ्यास आहे. मग कर्म काय येणार? अभ्यास. ठीक आहे. त्याने चांगला अभ्यास केला, यातील कर्म कोणता येणार? तर अभ्यास येणार. कर्म काय येणार? अभ्यास. त्यानंतर करणारा कोण आहे? तर तो आहे. मग त्याने हा काय झाला? कर्ता झाला. त्याने हा काय झाला? कर्ता. चांगला हे काय झालं तर विशेषण झालं. चांगला हे काय झालं? विशेषण. आणि केला हे झालं क्रियापद. केला हे काय झालं? क्रियापद. ठीक आहे बघा. <clears throat> मग कर्म काय आलं आपलं? अभ्यास. त्यानंतर शुद्ध शब्द ओळखा. आता हे शुद्ध शब्द ओळखण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? हे शब्द पाहावं लागेल, दहा पंधरा वेळेस काय करावं लागेल? वाचावेच लागेल. ते नजरा खालून एकदा घेतले की तिथे ओळखायला येतात. आता पारितोषिक हा जो शब्द आहे तो यापैकी शुद्ध शब्द कोणता आहे पारितोषिक? तर पर्याय क्रमांक एक. यामध्ये डोक्यात ठेवायचे रची जी विलांटी आणि शची जी विलांटी आहे त्याही त्या दोन्ही विलांट्या काय पहिल्या आहेत, म्हणजे काय तर ऱ्हस्व आहे. ठीक आहे. रची विलांटी आणि शची विलांटी सुद्धा काय पहिली, म्हणजेच काय ऱ्हस्व विलांट्या, हे योग्य आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. सौम्य या शब्दाचा इथं लिहिलेलाच नाही काय कोणा, ठीक आहे. सौम्य या शब्दाचा जो सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा सांगितलेला आहे, तर सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तीव्र. कोणता आहे? सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तीव्र. त्यानंतर बघा आता एक पर्याय दिला होता, सरळचा काय तर तिरपा. सरळचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? तिरपा. प्रगतीचा जो आहे तो आहे अधोगती. प्रगतीचा काय आहे? अधोगती. <clears throat> प्रगतीचा जो विरुद्धार्थी शब्द आहे तो आहे अधोगती. त्यानंतर समोरचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? तर मराठी भाषा गौरव दिन असतो सत्तावीस फेब्रुवारी रोजी. कधी असतो? सत्तावीस फेब्रुवारी रोजी हा काय असतो? मराठी भाषा गौरव दिन असतो. बघा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.